आणि सगळ्यात पहिला ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा जो होता, अ, त्याचा एक तो मिसिंग लिंक प्रकल्प जो आहे तो तेव्हापासूनचा पूर्ण व्हायचा होता, तो राहिला होता, तो आत्ता आपण पूर्ण करायला घेतला. तर अ, तो प्रकल्प कधीपर्यंत पूर्ण होतो?
मिसिंग लिंक प्रकल्प जो आहे तो पूर्वी एकोणीस किलोमीटरची जी लिंक होती खंडाळा घाटातली ती कॉमन लिंक होती.
हो हो
म्हणजे तसं एक एक्सप्रेसवेची एकूण लांबी तसं आपण वाह्या त्या कॉमन लेन जर विचारलं तर ते पंच्याण्णव किलोमीटरची लांबी होती आणि यातला शहात्तर किलोमीटर जो आहे हा एक्सप्रेसवे होता पूर्वी दोन हजारमध्ये जो काही आपण बांधून पूर्ण केला तो.
हां
आणि एकोणीस किलोमीटरची जी लिंक होती खंडाळा घाटातली तर जुना मुंबई पुणे हायवे ती ट्रॅफिक आणि एक्सप्रेसवेची ट्रॅफिक अशी एकत्र या एकोणीस किलोमीटरमध्ये होती. म्हणून अशा पद्धतीनं आपण शहात्तर किलोमीटर एक्सप्रेसवे आणि एकोणीस किलोमीटर कॉमन लेन अशातनं प्रवास करायचो.
हं, बरोबर. हं.
पण हे तेरा किलोमीटरचा जो काही ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे आहे म्हणजे मिसिंग लिंक ज्याला म्हणतो त्याचा निर्णय नंतर शासनाने घेतला आणि दोन हजार एकोणीसमध्ये या कामाला आपण सुरुवात केली.
ओके.
मध्यंतरीच्या काळामध्ये कोविडच्या वेव्ज येऊन गेल्या, त्या ठिकाणी साईट एवढी दुर्मिळ होती त्या व्हॅलीमधली की त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी नव्हती.
हो,
फॉरेस्ट एरियामधनं कनेक्टिव्हिटी डेव्हलप करणं, फॉरेस्ट क्लिअरन्सेस यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये थोडा वेळ गेला.
खूप वेळ गेला.
पण आता या प्रकल्पाचं काम जवळपास पंच्याण्णव टक्के काम आता पूर्ण झालं आहे आणि शेवटचं एक पाच टक्क्याचं काम राहिलेलं आहे.